तर आज मला अचानक झालाय धनलाभ, कारण मिस्टरांचे कपडे धुत होतं, मला सापडली दहा रुपयांची नोट, पण ती नोट सगळी ओली झाली होती. मग लगेच मी सुकत टाकली. त्याच्यानंतर बघा लाडूला मस्त उठला झोपेतून, तर फुटाणे खायला दिले होते त्याला. तर काही एवढे फुटाणे म्हणजे खाता येत नाही, पण त्याला खायचेच होते, त्याच्यामुळे मग दिले दोन चार काढून. तर तो आहे ना मीठ मीठ असतं ना, तर ते एक चुगळून खाऊन घेतो आणि फुटाणे थुकून टाकतो. पण काय करणार आता, हट्टच एवढा करतो, त्याच्यामुळे थोडंसं द्यावं लागतं. त्याच्या मनासारखं नाही झालं का थोडा म्हणजे रडतो तो, त्याच्यामुळे मग त्याच्या मनासारखं पण करावं लागतं. आणि बघा चार टेनरी दिसीदीसाठी लावलेले होते अभ्यास करायला, तर लाडूलाच अभ्यास करायचा असतो त्याच्यावरती. आणि संध्याकाळच्या वेळी मी बनवली होती मस्त मसाल्याची उसळ आणि त्याच्यानंतर दिसीदीला जेवायला दिलं. तर हे तर माझं रो माझं रोजचंच रुटीन आहे. त्याच्यानंतर लाडूला घेऊन मी पण जेवण केलं होतं. तर तो तर एक जागी बसतच नव्हता, पण मग तरी त्याला घेऊन बसले होते. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत bye bye, thanks for watching.